एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालाय आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये एखादं हाड जर तिरपं झालंय तर ह्याच्यावर ऑपरेशन हाच एक पर्याय आहे का?
तर मणका जो तिरका झालाय तो नक्कीच सरळ होणार आहे, कारण बऱ्याच वेळा लोक घाबरून जातात की आता ऑपरेशन सांगितलंय. पेशंट जेव्हा मणका तिरका होतो तेव्हा तो पहिला अलोपॅथी डॉक्टरकडे जातो. अलोपॅथी गेल्यानंतर मग बऱ्याच वेळा त्याला सांगितलं जातं की नाही, इथे ऑपरेशन करावं लागेल. मग जसं ऑपरेशनला बसलाच आहे तिथे, तर तिथे आजूबाजूला 4-5 लोकांचे ऑपरेशन झालेले लोक फॉलोअपला आलेले असतात. ते म्हणतात, अरे ऑपरेशन करू नको, माझा लघवीचा कंट्रोल गेलाय. मग पेशंट सायकोलॉजिकली थकून जातो आणि तो डिप्रेशन मध्ये जातो की अरे नक्की मला ऑपरेशन करायचं तर नाही करायचंय का करू नको. मग एक लक्षात घ्या, मॅन्युअल थेरपी ज्या आहे, ज्या अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंडमध्ये आता वापरल्या जातात, की ज्या दोन मणक्यातलं अंतर वाढवलं जातं, जी गादी बाहेर आली आहे ती परत आत जाते जागेवरती आणि जे तिरकं झालंय ते परत सगळं सरळ होतं. काही लोकांचा बटकचा भाग मागे येतो, कमरेचा भाग मागे येतो, काही लोकांची कंबरच पुढे गेलेली असते. तर एक त्याच्यामध्ये जे तिरकेपणामध्ये वेगळे वेगळे व्हेरिएशन्स बघायला मिळतात आणि त्या लोकांना धड उभं राहता येत नाही. म्हणजे थोडंसं भाजी आणायला जरी सांगितलं तरी ते 10 मिनिटं चालू शकत नाही. हे नक्कीच बरं होतं आणि याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे मॅन्युअल थेरपी कार्य करते. त्याचबरोबर त्यांनी योगा केला, मॅन्युअल थेरपीच्या ट्रीटमेंट्स घेतल्या, त्याच्यामध्ये 13 ते 17 प्रकारच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स या दिल्या जातात. महिन्यातनं एक दिवस पेशंटला बोलवलं जातं आणि खूप चांगल्या प्रकारे ते तिरके झालेले पेशंट हे बरे होतात.